नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची सुकी भाजी. अगदी 2 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे. तर इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यात एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर याच्यामध्ये आता आपण थोडीशी जिरी घालून घेणार आहोत. जिरे तडतडल्यावर आता आपण याच्यामध्ये लसूण ठेचलेला घालणार आहोत. आवडीनुसार आहे, नसेल आवडत लसूण नाही घातला तरी चालेल. मी 2 पाकळ्या याच्यात ठेचून घातलेले आहेत. लसूण लाल झाल्यावर आता आपण याच्यामध्ये मुगाची डाळ भिजत ठेवली होती मी. एक 10 ते 15 मिनटं मुगाची डाळ भिजवत ठेवायची, पातीमध्ये छान लागती. तर आता ही धुतलेली डाळ आपण याच्यामध्ये घालून घेत आहोत. डाळ ही नाही आवडत, नाही घातली तरी चालेल, अशी ही कांद्याची पात छान लागते. तर आता ही डाळ एक 5 मिनटं अशी तेलावर परतून घ्यायची. डाळ भिजलेली आहे, पटकन शिजते. तर आता आपण याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद घालून घेणार आहोत. तर एक मसाले डब्यामधले एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. आवडीनुसार आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचे. तर आता हे आपण परतून घेणार आहोत. तर आता इथे आपण स्वच्छ पात धुवून चिरून ठेवलेली आहे, ती घालून घेणार आहोत. पातीची सुकी भाजी नाही आवडणारे हे आवडीने खातील या प्रकारे जर तुम्ही बनवली तर, आणि झटकीपट तयार होणारी भाजी आहे ही. आता एक 2 मिनिटं आपण हे परतून घेऊन परत ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत आपण. वाफेवर पात छान शिजली जाते. तर ही कांद्याच्या पातीची सुकी भाजी तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही भाजी टिफिनला देण्यासाठी अगदी झटकीपट तयार होणारी आहे. तर हे बघा, आपण सगळीकडून मस्त हलवून घेतलेले आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिट मंद आचेवर असेच पात शिजू द्यायचे. हे बघा, 5 मिनिटानंतर डाळही छान शिजलेली आहे आणि कांद्याची पात ही शिजलेली आहे. तर याच्यामध्ये आता आवडीनुसार आपल्याला मी ते भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट घातलेला आहे. तुम्हाला नाही आवडत, नाही घातला तरी चालेल. तर छान लागतं कूट घातल्यावर ही भाजी. तर हे बघा, आता ही भाजी तयार आहे. तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत अशी ही भाजी खाऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.